श्रावण सरलानी भादवा निघाला, श्रावण सरलानी भादवा निघाला.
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 पाचव्या दिवशी आली पंचमी हो, पाचव्या दिवशी आली पंचमी.
पाचव्या दिवशी आली पंचमी ग, पाचव्या दिवशी आली पंचमी.
पाचव्या दिवशी आली पंचमी हो, पाचव्या दिवशी आली पंचमी.
पाचव्या दिवशी आली पंचमी ग, पाचव्या दिवशी आली पंचमी.
दूध वाहूया नागोबाला निबंधन गणपतीला, दूध वाहूया नागोबाला निबंधन गणपतीला.
दूध वाहूया नागोबाला निबंधन गणपतीला, दूध वाहूया नागोबाला निबंधन गणपतीला.
श्रावण सरलानी भादवा निघाला, श्रावण सरलानी भादवा निघाला.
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 आठव्या दिवशी आली अष्टमी हो, आठव्या दिवशी आली अष्टमी.
आठव्या दिवशी आली अष्टमी ग, आठव्या दिवशी आली अष्टमी.
आठव्या दिवशी आली अष्टमी हो, आठव्या दिवशी आली अष्टमी.
आठव्या दिवशी आली अष्टमी ग, आठव्या दिवशी आली अष्टमी.
आठव्या दिवशी आली अष्टमी हो, आठव्या दिवशी आली अष्टमी.
आठव्या दिवशी आली अष्टमी ग, आठव्या दिवशी आली अष्टमी.
लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला, लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला.
लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला, लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला.
लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला, लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला.
लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला, लोणी वाहूया श्रीकृष्णाला निबंधन गणपतीला.
श्रावण सरलानी भादवा निघाला, श्रावण सरलानी भादवा निघाला.
श्रावण सरलानी भादवा निघाला, श्रावण सरलानी भादवा निघाला.
दहाव्या दिवशी आली पौर्णिमा हो, दहाव्या दिवशी आली पौर्णिमा.
दहाव्या दिवशी आली पौर्णिमा ग, दहाव्या दिवशी आली पौर्णिमा.
दहाव्या दिवशी आली पौर्णिमा हो, दहाव्या दिवशी आली पौर्णिमा.
दहाव्या दिवशी आली पौर्णिमा व दहाव्या दिवशी आली पौर्णिमा.
राखी बांधूया बांधवाला निबंधन गणपतीला. राखी बांधूया बांधवाला निबंधन गणपतीला.
राखी बांधूया बंधवाला निबंधन गणपतीला. राखी बांधूया बंधवाला निबंधन गणपतीला.
श्रावण सरलानी भादवा निघाला. श्रावण सरलानी भादवा निघाला.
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 चौथ्या दिवशी आली चतुर्थी हो. चौथ्या दिवशी आली चतुर्थी.
चौथ्या दिवशी आली चतुर्थी ग चौथ्या दिवशी आली चतुर्थी.
चिरडे वाहूया गौराईला निबंधन गणपतीला. चिरडे वाहूया गणपती गौराईला निबंधन गणपतीला.
चिडे वाहूया गौराईला निबंधन गणपतीला. चिडे वाहूया गौराईला निबंधन गणपतीला.
चिरडे वाहूया गौराईला निबंधन गणपतीला. चिरडे वाहूया गौराईला निबंधन गणपतीला.
चिडे वाहूया गौराईला निबंधन गणपतीला. चिडे वाहूया गौराईला निबंधन गणपतीला.
श्रावण सरलानी भादवा निघाला. श्रावण सरलानी भादवा निघाला.
श्रावण सरलानी भादवा निघाला. श्रावण सरलानी भादवा निघाला.
श्रावण सरलानी भादवा निघाला. श्रावण सरलानी भादवा निघाला.
श्रावण सरलानी भादवा निघाला. श्रावण सरलानी भादवा निघाला.